नमस्कार मित्रांनो, Kare coaching classes आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत एक सामायिक समीकरण जे अतिशय अतिशय महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला गणित शिकायचं असेल तर ही समीकरणं येणं गरजेचं आहे. जर तुम्हाला समीकरणं येत नसतील तर गणित येणार नाही, हे लक्षात घ्या. मग अतिशय सोप्या गणितापासून आपण पुढं असे अवघड अवघड एक्झाम्पल घेतलेले आहेत, लक्षात घ्या. म्हणजे हे अतिशय सोपे आहेत. ही जर गणित आली तर तुम्हाला शाब्दिक उदाहरणं कव्हर करता येतात, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला एक सामायिक समीकरण सोडवता येणं गरजेचं आहे. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, एक्झाम्पल सॉल्व करूया. जर तुम्ही बेल आयकॉन ऑन करून नसेल ठेवलं तर ऑन करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. पहा, पहिलं एक्झाम्पल आहे एक्स अधिक दोन बरोबर पाच. आता पहा, एक्झाम्पलला सुरू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक थोडीशी गोष्ट सांगतो, ती लक्षात घ्या. कोणत्याही संख्येचं, मी अगोदर पण सांगितलं होतं, कोणत्याही संख्येचं चिन्ह कुठं असतं? तीन अधिक पाच बरोबर किती येतं? आठ येतं. हा बेसिक रूल सगळ्यांना माहिती आहे. तीन अधिक पाच बरोबर किती येतं? आठ येतं. पण प्रश्न असा आहे की हा जे अधिक चिन्ह आहे ते अधिक चिन्ह कोणाचं असतं? पाचचं असतं, तीनचं असतं का दोन्हीचं असतं? लक्षात येतंय? मग हे तीनचं असतं का पाचचं असतं का दोन्हीचं असतं? तर लक्षात घ्या मित्रांनो, हे फक्त पाचचं असतं. कोणाचं असतं? पाचचं. मग ह्या तीनचं चिन्ह कुठं आहे? तर चिन्ह तीनचं चिन्ह पुढं त्या संख्येच्या पुढं असतं. कोणतं चिन्ह नाही म्हणजे कोणतं असतं? अधिक असतं. हा रूल का महत्त्वाचा आहे? कारण हे एक्झाम्पल सोडवण्यासाठी ही चिन्ह महत्त्वाचे आहेत. जर तुम्हाला चिन्हाचा रूल माहीत नसेल तर ही एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार नाही आहेत, लक्षात घ्या. म्हणून कोणत्याही संख्येचं कुठं चिन्ह असतं? त्या संख्येच्या अगोदर चिन्ह असतं. त्याचबरोबर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, जर कोणतंही एक अक्षर आणि एक अंक असेल किंवा दोन्ही अक्षर असतील, ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल नसतो, म्हणजे कोणता असतो? गुणाकाराचा असतो. कोणता असतो? गुणाकाराचा. प्रश्न विचारला ह्या दोन संख्येच्या पुढं कोणता सिम्बॉल असतो? तर अधिकचा असतो. कोणता असतो? अधिकचा असतो. हे थोडं लक्षात ठेवायचं आहे. मग आता इथं तुम्हाला काय समजलं की कोणत्याही संख्येचं चिन्ह संख्येच्या पुढं असतं? अगोदर असतं. पुढचं पुढचं आहे बरोबर चिन्हाचा नियम. तो आला की तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी येतील. पहा, मग आहे बरोबर चिन्हाचा नियम. हा सुद्धा सगळ्यांना माहिती असेल, तो सुद्धा सांगतो, पण ज्या लोकांना माहिती आहे त्यांनी लक्ष द्या. लक्षात घ्या, बरोबर चिन्हाचा नियम काय सांगतो? जर संख्येचं चिन्ह अधिक असेल, आताच बघितलं आपण कोणत्याही संख्येचे चिन्ह कुठं असतं? संख्येच्या अगोदर असतं. पण जर ते चिन्ह अधिक असेल आणि ते बरोबर चिन्हाच्या इकडे गेलं तर अधिकचं काय होतं? वजा होतं. वजा असेल तर वजाचं काय होतं? अधिक होतं. गुणाकार असेल, गुणाकाराचं काय होतो? भागाकार होतो. आणि भागाकार असेल तर भागाकाराचं काय होतो? गुणाकार होतो. ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील. सेम वजाचं इकडे आल्यावर काय होईल? अधिक होईल. अधिकचं काय होईल? वजा होईल. भागाकाराचा गुणाकार आणि गुणाकाराचा काय होतो? भागाकार. म्हणजे अधिकचं वजा होतं आणि वजाचा अधिक, गुणाकाराचा भागाकार, भागाकाराचा गुणाकार. ह्या स्टेप लक्षात आल्या. मग हे एक्झाम्पल मला सॉल्व्ह करायचे. अतिशय सोपं एक्झाम्पल आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला वेळ पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता आणि नंतर चेक करू शकता कोणते एक्झाम्पल बरोबर आहेत ते. आलं लक्षात? तर महत्त्वाचं आहे तुम्हाला लक्षात घ्या, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करताना पहिल्यांदा मी सांगतोय, पहिलं एक्झाम्पल अतिशय सोपं आहे, पण डिटेलमध्ये सांगण्याचं कारण आहे की तुम्हाला तिथं रूल, हे रूल ह्याच्या अगोदरचे रूल तुम्हाला समजून जातील. आता पहा, जर मी म्हटलं तुम्हाला ह्या दोन संख्यांची बेरीज करा, तर ह्या दोन संख्यांची बेरीज होते का? होत नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं ह्या एक सामायिक समीकरण येत आहेत, एक सामायिक समीकरण का म्हटलं जातं, तिथं चल आहे, ह्यालाच एका चलातील समीकरण सुद्धा म्हटलं जातं, लक्षात घ्या. कारण इथं आपण काय वापरलंय, चल वापरलंय. ए बी सी डीतलं तुम्ही कोणतंही अक्षर वापरून ज्यावेळेस एखादं समीकरण तयार करतो त्याला आपण एक सामायिक समीकरण म्हटलं जातं. ही एका चलातलेलं आहेत, आपल्याला दोन चलातील पण बघायचे आहेत, ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर पहा, एक्स अधिक दोन ह्या दोन संख्यांची तुम्ही बेरीज करू शकत नाही. जर तुम्हाला मी म्हटलं माझ्याकडे हा एक पेन आहे आणि अजून एक पेन आहे, तर किती पेन झाले, दोन पेन म्हणू शकता तुम्ही. माझ्याकडे दहा रुपये आहेत आणि मित्राकडून मी दहा रुपये घेतले, किती रुपये झाले, वीस रुपये झाले. पण जर आता मी असं म्हटलं की हा एक माझ्याकडे पेन आहे आणि हा दहा रुपये आहेत, आता मी अकरा रुपये म्हणायचे का, अकरा पेन म्हणायचे का? नाही. म्हणजे ज्यावेळेस मला बेरीज करायची असते त्यावेळेस एकतर पेन पेन पाहिजेत, रुपये रुपये पाहिजेत किंवा एकतर संख्या संख्या पाहिजे. मग ह्या एक्स अधिक दोनची बेरीज होणार नाही. मग आपल्याला इथं काय करायचं असतं, एक्सची किंमत काढायची असते. मग ती एक्सची किंमत कशी काढली जाते, जर एकदा इथं दोन रुपये म्हणते, एकदा पाच रुपये म्हणते, किंवा एकदा दोन संख्या देते, एकदा पाच संख्या देते, एकच संख्या कोणती तरी काढावं लागते आपल्याला. मग अशा वेळेस काय करावं लागतं, सर्व संख्या आपल्याला बरोबर चिन्हाच्या तिकडं न्यायची असतात आणि एक्स एका साईडला ठेवायचा असतो. मग एक्स तिकडं एक्स जाग्यावर ठेवताना हा अधिक दोन तिकडं आहे असं जात नाही, तर तो आपल्याला बरोबर चिन्हाचा नियम सांगतो की इकडं जर अधिक असेल तर संख्या तिकडे गेल्यावर काय होते, वजा होते. म्हणून हे अधिक चिन्ह अधिक दोन तिकडे गेल्यावर काय होईल, तुमचा वजा होईल. अतिशय सोप्या पद्धतीने सांगत आहे, लक्षात घ्या. मग इकडे शिल्लक कोण राहिला, एक्स. बरोबर चिन्हाच्या पुढे कोण आहे, पाच. जे न्यायचंय ते तात्पुरतं डोक्यात ठेवा आणि नंतर ना लास्टला डोक्यातनं बाहेर काढा. अधिक संख्या तिकडे गेल्यावर बरोबर चिन्ह तिकडे गेल्यावर काय होते, वजा होते. मग एक्स बरोबर पाचातनं दोन गेल्यावर किती राहतो, तीन. एक्सची किंमत किती येते आपली, तीन येते. किती येते, तीन येते. आता इथं बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो, पाचातनं दोन गेले तीन राहिलेत. पहा इथं मला सांगायचं होतं तुम्हाला की हे दोन तिकडंच का नेले, तर लक्षात घ्या इकडं पण संख्या आहे, ही संख्या तिकडंच न्यावं लागेल तरच वजाबाकी होईल तुमची. म्हणजेच एक्स बरोबर किती आलं, तीन आलं. दुसरं एक्झाम्पल, एक्स वजा दोन बरोबर किती आहे, पाच आहे. आता सेम संख्येच्या साईडला संख्या न्यायची आहे, वजा दोन तिकडे गेल्यावर काय होईल तुमचं, अधिक होईल. वजाचं काय होणार आहे तिकडे गेल्यावर, अधिक होणार आहे. मग एक्स बरोबर पाच अधिक दोन, एक्स बरोबर किती आलं, सात. एक्सची किंमत किती आली, सात.
मग प्रत्येक वेळेस तुम्हाला तिकडे न्यायची का संख्या? नाही. काही वेळेस लक्षात घ्या त्या संख्येला एक्स पण चिकटलेला असतो, लक्षात येतंय का? मग अशा वेळेस एक्झाम्पलला काय करायचं असतं, जर लक्षात घ्या तुम्हाला म्हटलं की ह्या एक्सच्या अगोदर कोणतं सिम्बॉल असेल, एकटाच असेल तर अधिक असेल, पण ह्याच्याबरोबर जर संख्या असेल तर पुढचं एक्झाम्पल पहा. ह्या ह्या दोन संख्येच्या मध्ये दुसरा नियम महत्त्वाचा लक्षात ठेवा. जर कुठेही तुम्हाला एक्झाम्पलमध्ये अधिक वजा कुठं चिन्ह आलं तर एक्झाम्पल सेपरेट होतं. एक्झाम्पल काय होतं? सेपरेट होतं. आणि सेपरेट झालेलं एक्झाम्पल तुम्हाला बरोबर चिन्हाच्या तिकडं किंवा इकडं घेऊन जाता येतं, सोपं असतं. त्यावेळेस तुम्ही अधिकचं वजा करू शकता, वजाचं अधिक करू शकता. मग हे ह्या दोघांच्या मध्ये कुठंही तुम्हाला अधिकचं चिन्ह सेपरेट दिसत नाही, पण मला हे एक्सची किंमत काढायची, इथं एक्सला चिकटून संख्या आली आणि मी मगाशी रूल सांगितलं होतं तुम्हाला ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकारच असतो. जर आपण चेक केलं, लक्षात ठेवा ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा असतो. मग हे गुणाकाराचं इकडे जर गुणाकार असेल तर तिकडे गेल्यावर काय होतो? भागाकार. आणि भागाकार लिहिण्याची एक पद्धत आहे. भागाकार लिहिण्याची काय आहे? पद्धत आहे. काय पद्धत आहे पहा, एक्स बरोबर हे गुणुले इकडे गेल्यानंतर लाईन मारून तुम्ही भागिले दोन लिहू शकता. भागिले काय लिहू शकता? दोन लिहू शकता. मग दोनच्या पाड्यात सहा किती नंबरला चेक करायचं? तीन नंबरला. मग बे एके बे, बे त्रिक सहा, एक्सची किंमत किती आली? तीन आली. अतिशय सोपं एक्झाम्पल होतं. पुढचं आहे चौथं एक्झाम्पल, ते सुद्धा सोपं आहे. आता आपल्याला समजलंय लाईन लाईनच्या खाली दोन आहे म्हणजेच हे भागाकारात आहे आणि भागाकाराची संख्या तिकडे गेल्यावर काय होणार आहे तुमची? गुणाकारामध्ये होणार आहे. म्हणजेच एक्स बरोबर सहा गुणिले दोन म्हणजेच एक्सची व्हॅल्यू किती आली? सहा दुने बारा. किती आली? बारा. आता इथपर्यंत एक एक स्टेपचे एक्झाम्पल होतं, पण इथनं पुढचे जे एक्झाम्पल आहेत ते डबल स्टेपचे आहेत. पुढे आहेत तीन स्टेपचे एक्झाम्पल, अतिशय सोपे एक्झाम्पल आहेत. मग समजून घेऊया आपण काय करायचं आहे पहा. पहिल्यांदा ह्या दोघांची बेरीज शंभर टक्के होणार नाही. जरी इथं दोन आला असेल तर आजपासून जर मी एक्सला पेन म्हटलं तर हे दोन पेन आहेत आणि हे तीन रुपये आहेत. दोन पेन आणि तीन रुपये याचा अर्थ पाच पेन होतं, पाच रुपये होतं का? नाही. म्हणजे ह्या दोघांची बेरीज होणार नाही. मग हे सॉल्व कसं केलं जातं, हे सोडवलं कसं जातं, तर सिंपल अधिक वजा एक्झाम्पलला सेपरेट करतं, सेपरेट झालेलं एक्झाम्पल आधी तिकडे घेऊन जायचं. मग हे अधिक तीन तिकडे गेल्यावर काय होईल? वजा होईल. अधिक तीन तिकडे गेल्यावर काय होईल? वजा होईल. दोन एक्स बरोबर नऊ वजा तीन. आता दोन एक्स बरोबर ह्या दोघांची वजाबाकी करतो पहा, दोन एक्स बरोबर किती आलं? सहा आलं. दोन एक्स बरोबर किती आलं? सहा. पुन्हा ते स्टेपचं एक्झाम्पल आलं. जर दोघांच्यामध्ये ह्या दोघांच्यामध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा असतो, लक्षात घ्या. मग ह्या दोघांच्यामध्ये गुणाकारच तिकडे गेल्यावर काय होईल? भागिले एक्स बरोबर सहा भागिले दोन बेत्रिक सहा. किती आलं उत्तर तुमचं? तीन उत्तर आलं. किती आलं? तीन उत्तर आलं. लक्षात घ्या, सहा भागिले दोन बरोबर किती आलं? तीन आलं.
पुढचं हे वजा तीनच आहे, अधिक तीन झालं, आता काय आहे? वजा तीन आहे. जर हेच एक्झाम्पल आपण बघितलं, वजा तीन तिकडे गेल्यावर काय होईल? अधिक होणार आहे. दोन एक्स बरोबर नऊ अधिक तीन, दोन एक्स बरोबर नऊ आणि तीन किती झालं? बारा. हे पण माहिती आहे आपल्याला, ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा सिम्बॉल असतो. एक्स बरोबर बारा भागिले दोन, सहा दोने बारा, किती आलं उत्तर? सहा आलं. म्हणजे याच्यावरून लक्षात आलं आपल्याला कोणतंही एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना अधिक वजा काय करतं? सेपरेट करतं. सेपरेट झालेलं एक्झाम्पल इथं पहा, अधिक वजा काय करतं? सेपरेट करतं. सेपरेट झालेलं एक्झाम्पल आपण तिकडं नेलं, नेल्यानंतर भागिले खाली गुणिले इकडे आल्यावर काय होईल? भागिले होईल. गुणिले काय होणार आहे? भागिले होणार आहे. आता पुढचं एक्झाम्पल, सातवं एक्झाम्पल पहा. ह्या दोन एक्झाम्पलच्या पुढचं एक्झाम्पल हे आहे सातवं, ते सुद्धा सोपं आहे जर आपल्याला माहिती असेल तर. आत्तापर्यंत जे एक्झाम्पल सॉल्व्ह करत होतो आपण, ह्या दोघांची बेरीज केली का? ह्या दोघांची वजाबाकी केली का? नाही. पण ह्या दोघांची आपल्याला बेरीज करावं लागेल. इथनं पाच एक्स तिकडे न्यायचं नाही. ऑलरेडी तुम्हाला चार एक्सच्या शेजारी पाच एक्स ऑलरेडी म्हटलंय त्यांनी, हे चार पेन आहेत आणि हे अजून पाच पेन दिले की किती पेन होतील, किती रुपये होतील. याचा अर्थ जर एक्स शेजारी एक्स आला असेल तर शंभर टक्के त्यांची काय होणार आहे? तुमची बेरीज होणार आहे. मग चार एक्स अधिक पाच एक्स किती झालं? नऊ एक्स. ह्या दोघांची काय होणार आहे? बेरीज. चार पेन, पाच पेन, नऊ pen, this is equal to किती आलं? बरोबर किती आलं तुमचं? अठरा आलं. सेम पुन्हा ते एक्झाम्पल आलं, दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असणार आहे? गुणाकाराचा असणार आहे. कोणता असणार आहे? गुणाकाराचं. गुणाकाराचं तिकडे गेल्यावर काय होणार आहे? भागाकारामध्ये जाणार आहे. एक्स बरोबर अठरा भागिले नऊ बरोबर किती आलं उत्तर? दोन आलं. किती आलं? दोन आलं. आता पुढचं एक्झाम्पल दिसताना जरी सोपं दिसत असलं तरी थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे, परंतु तुम्ही एका वेळेस इथं दोन स्टेप वापरू शकता, एक स्टेप वापरू शकता, तुम्हाला जेवढं करायचं. मी एका वेळेस इथं दोन स्टेप वापरणार आहे, तुम्ही सुद्धा वापरू शकता. लक्षात घ्या, हळूहळू तुम्ही प्रॅक्टिस केलं तर. काय करायचं आहे पहा, इथं पहा पाच एक्स अधिक दोन बरोबर तीन एक्स वजा सहा आहे. मग इथं तुम्ही असं म्हणू शकत नाही की पाच एक्स आणि दोन एक्स, पाच एक्स अधिक दोन म्हणजे सात, तीन एक्स मधून सहा गेलं वजा तीन असं म्हणू शकत नाही. इथं जर तुम्हाला बेरीज वजाबाकी करायची असेल तर एक्सच्या बाजूला एक्स म्हणजे पेनच्या साईडला पेन आणावं लागेल आणि संख्येच्या साईडला संख्या न्यावं लागेल. आलं लक्षात? मग मग काय करायचंय पहा, हे पाच एक्स मी जाग्यावर ठेवलं, ते तिकडचं तीन एक्स ह्याच्या संख्येच्या पुढचं सिम्बॉल कोणताच नाही, म्हणजे कोणता असतो? अधिकचा असतो. अधिक इकडे आल्यावर काय होणार आहे? वजा होणार आहे. अधिक दोन तिकडे नेल्यावर काय होणार आहे? वजा होणार आहे. एका वेळेस मी किती स्टेप वापरल्या? दोन वापरल्या. म्हणजेच पाच एक्स तिकडचा अधिक इकडे आल्यावर काय होईल? वजा तीन एक्स होणार आहे. बरोबर. शिल्लक काय शिल्लक राहिला इथं? वजा सहा राहिला. पण हे अधिक दोन पण मला तिकडे न्यायचंय. अधिक दोन काय होणार आहे? अधिकचं वजा होणार आहे, वजा होणार आहे. म्हणजे ह्या रोल महत्त्वाचा आहे. अधिकचं वजा होतं, वजाचं अधिक होतं गुणा. पण आता अजूनही एक्झाम्पल संपलेलं नाही, आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. पाच एक्स मधनं तीन एक्स गेले, दोन एक्स, मोठ्या संख्येचं चिन्ह तुम्ही देऊ शकता. बरोबर. वजा सहा वजा दोन किती आलं उत्तर? वजा आठ.
नंतर ना चेक केलं ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल, गुणाकाराचा, गुणाकाराचं दोन तिकडे गेल्यावर काय होईल तुमचं भागाकारामध्ये वजा आठ भागिले दोन, वजा चिन्ह एक तसंच राहतं की त्याला उत्तर वजा चार. मुलांनो लक्षात घ्या, ह्या वजा चिन्हाचे पण नियम आहेत, थोडं लक्ष द्या. जर कधी तुम्हाला हे पुढे येईल तुम्हाला तोपर्यंत लक्ष द्या. जर एखाद्या संख्येमध्ये असं संख्या आहे वजा पाच छेद दोन आहे, त्या संख्येला तुम्ही ते वजा चिन्ह वजा पाच छेद दोन सुद्धा असं लिहू शकता. वरचं वजा चिन्ह कुठं देऊ शकता, पुढं देऊ शकता, किंवा ते वजा चिन्ह खालच्या संख्येला सुद्धा देऊ शकता. म्हणजे एखाद्या एक्झाम्पलमध्ये एक वजा चिन्ह असेल तर ते वर पण असू शकतं, समोर पण असू शकतं आणि खाली सुद्धा असू शकतं. पण जर एक्झाम्पलमध्ये खाली आलं तर ते चिन्ह वर दिलं जातं, हे पण लक्षात ठेवा. खाली छेदामध्ये वरचा जो असतो तो अंश असतो, लक्षात घ्या, अंश, आणि खालचा जो असतो तो काय असतो तुमचा छेद असतो. हे सुद्धा तुम्हाला नियम घेतलेत. अपूर्णांकाचे नियम तुम्ही बघितले नसतील तर अपूर्णांकाचे नियम बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपूर्णांकाचे नियम सापडून जातील, लक्षात घ्या. हे सर्व नियम त्याचे सांगितलेले आहेत. पुढं नववं एक्झाम्पलकडे येऊयात आपण. आता हे एक्झाम्पल आहे, इथं अधिक पण आलंय भागाकार पण आलंय, नक्की कोणती स्टेप करायची बऱ्याच लोकांना लवकर लक्षात येत नाही, पण मी मगाच्यापासून एक स्टेप सांगतोय तुम्हाला, तुमच्या जर लक्षात असेल तर बघा. मी सांगत होतो की जर एखाद्या एक्झाम्पलमध्ये अधिक वजा येत असेल तर अधिक वजा एक्झाम्पलला काय करतं, सेपरेट करतं. अधिक वजा एक्झाम्पलला काय करतं, सेपरेट करतं. मग दिलेलं एक्झाम्पल ह्या अधिक वजाने सेपरेट केले याचा अर्थ तुम्ही भागिलेचं तिकडे नेऊन गुणले करू शकत नाही. एक्झाम्पल चुकेल, लक्षात घ्या. आधी तुम्हाला अधिक वजाने केलेले सेपरेट एक्झाम्पल ते तिकडं नेऊन आधी अधिकचं वजा करावं लागेल आणि मग ती पुढची स्टेप वापरावं लागेल. हा जर हेच एक्झाम्पल असं असतं ना, जर हेच एक्झाम्पल लक्ष द्या, पाच एक्स अधिक तीन आणि सगळ्याला भागिले चार असतं, लक्षात येते का? मग मी शंभर टक्के वापरला असतं रूल की हे भागिले चार तिकडे गेल्यावर काय होणार आहे तुमचं, गुणुले होणार आहे. भागिले काय होणार आहे लक्षात घ्या, गुणुले होणार आहे. पण तसं दिलं नाहीये, त्यांनी फक्त एकाच संख्येला भागिले चार दिले आणि अधिक तीन सेपरेट केले आणि अधिक वजाने एक्झाम्पल सेपरेट केले. कुठं न्यायचं आपण, तिकडं न्यायचं, आणि तिकडं नेलं की अधिकचं काय होणार आहे, वजा होणार आहे. शिल्लक काय राहिलं मग इथं माझं पाच एक्स भागिले चार बरोबर आठातनं तीन गेले, आठ वजा तीन किती येतंय, आठ वजा तीन. मग हे सॉल्व करायचंय मला, आठ वजा तीन हे जर मी सॉल्व केलं तर पहा इथं पाच एक्स भागिले चार बरोबर आठातनं पाच गेले, आठातनं तीन गेले, पाच राहतात. किती राहतात, पाच राहतात. जर तुम्ही बघितलं मग आता इथं तुम्ही शंभर टक्के स्टेप वापरू शकता. हा ह्या संख्येला एक्सला अधिक वजन एक्झाम्पल सेपरेट केलंय का नाही, आता तुम्ही भागिले तिकडे गुणिले करू शकता, गुणिले भागिले करू शकता. आणि जर तुम्ही एकमान चॅप्टर बघितला असेल, जर तुम्हाला माहिती असेल तर बरोबर चिन्ह आलं जर समोरासमोर भागाकार केला तरी पण चालतो. समोरासमोर पहा भागाकार, पाच एके पाच आणि चार एके चार, एक्स बरोबर डायरेक्ट चार उत्तर लिहिलं तरी पण चालेल, पण जोपर्यंत तुम्हाला माहीत नाही तोपर्यंत तुम्ही असं सोडवलं तरी चालेल. काय लिहिणार तुम्ही, पाच एक्स बरोबर पाच गुणुले चार, हे गुणुले पाच इथलं ह्याला काय होईल, भागिले होईल, भागिले पाच जाईल. पहा खालची संख्या वर जाईल, वरची संख्या खाली, म्हणजे खालचं भागिले इथं गुणाकारामध्ये जाईल आणि इथलं गुणाकाराचं भागाकारामध्ये जाईल, आणि इथला पाचला पाच कॅन्सल, एक्स बरोबर किती राहिलं, चार. एक्सची किंमत किती आली, चार आली. पुढचं दहावं एक्झाम्पल. आता हे एक्झाम्पल दोन पद्धतीने सुटू शकतं, लक्षात येतंय. जेवढं एक्झाम्पल मोठं होत जातं तसं तसं लक्षात घ्या, त्या स्टेप वाढवले जातात. मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं ते सांगतो, लक्षात घ्या. इथं पहा, ह्या दोघांच्या मध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारला ह्या दोन संख्येच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो, तो गुणाकाराचा असतो. लक्षात घ्या, एखाद्या संख्येमध्ये ब्रॅकेट ही टाकलं असेल तर प्रत्येक ठिकाणी तिथं सिम्बॉल कोणता असतो लक्षात ठेवायचं, गुणाकाराचा असतो. फक्त एकमेव केस तुम्हाला सांगितली जाईल, लक्षात घ्या. व्यवहार्य अपूर्णांकामध्ये जर तुम्हाला विचारलं, व्यवहार्य अपूर्णांकामध्ये एक मिश्र अपूर्णांक आहे एक एक छेद दोन असा एक अपूर्णांक असतो, हे एकमेव एक्झाम्पल आहे, लक्षात घ्या. जर तुम्हाला विचारलं ह्या दोन एक्झाम्पलच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो तर अधिकचा सिम्बॉल असतो. हे अख्ख्या पुस्तकामध्ये एकच एक्झाम्पल आहे ज्याच्यामध्ये लक्षात घ्या कोणता सिम्बॉल असतो, अधिकचा सिम्बॉल असतो, लक्षात घ्या. नाही तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कुठला सिम्बॉल वापरायचा आहे, गुणाकाराचा सिम्बॉल वापरायचा आहे. हा इथं सुद्धा गुणाकाराचा सिम्बॉल तयार करता येतो जर ते एक्झाम्पल तुम्हाला सांगतो ह्या स्टेपमध्ये असेल तर. म्हणजेच हे एक्झाम्पल जर असं असेल, लक्षात घ्या, हे एक्झाम्पल जर तुमचं एक कंसामध्ये एक छेद दोन असेल, ब्रॅकेटच्या बाहेर कोणता सिम्बॉल नाही म्हणजे कोणता असतो, गुणाकाराचा असतो. परंतु इथं ब्रॅकेट वगैरे काहीच नाही, इथं लक्षात घ्या एक पूर्णांक एक छेद दोन अपूर्णांक आहे. अशा एक्झाम्पलमध्ये इथं कोणता सिम्बॉल नसतो, म्हणजे कोणता सिम्बॉल असतो, अधिकचा सिम्बॉल असतो. हे तुम्हाला तिथं बघायचं आहे, लक्षात घ्या. आता इथं पुन्हा एक्झा एक्झाम्पलकडे येतो. पाच आहे, हे गुणुले पाच इकडे आल्यावर काय होतं, भागिले. हे गुणुले पाच इकडे आल्यावर काय होणार, भागिले होणार. तुम्ही तो रूल वापरू शकता किंवा किंवा म्हणतोय हे गुणुले आहे ना, ह्या कंसाला आहे, कंसातल्या आतमधल्या संख्येला जर अधिक वजा एक्झाम्पल सेपरेट केलं असेल तर त्या सर्व संख्यांना ह्या पाचने गुणावं लागतं. काही वेळेस काय होतं, हे एक्झाम्पल असं असतं, लक्षात घ्या, पाच कंसात दोन एक्स अधिक तीन, मग समजत नाही नक्की कोणत्या कोणत्या संख्येला गुणायचं, तर लक्षात घ्या दोन एक्सला गुणलं म्हणजेच अख्ख्या एका संख्येला गुणलं जातं आणि पुन्हा पुन्हा तीनला गुणायचं असतं, लक्षात येते. म्हणजे तुम्ही पाचनी दोनला पण आणि एक्सला पण गुणू शकत नाही, कारण हे दोन्ही एकच टर्म आहे. अधिक वजा एक्झाम्पलला सेपरेट करतो तोपर्यंत करत नाही. मग इथं काय करणार, गुणुले पाच इकडे आल्यावर काय होईल तुमचं, भागिले होईल. तीन I step वापरली तर आतमध्ये तुम्ही गुणाकार करू शकता, दोन्ही संख्येला काय होतं, गुणलं जातं. मग इथं पहा पाच एक्स अधिक तीन पाच एक्स अधिक पाच त्रिक पंधरा होईल, बरोबर किती येईल तुमचं दहा येईल. मग अधिक पंधरा तिकडे गेल्यावर काय होईल, वजा होईल, शिल्लक काय राहिलं पाच एक्स बरोबर दहा वजा पंधरा, पाच एक्स बरोबर किती आलं उत्तर वजा पाच. हे सुद्धा झालेलं आहे रूल लक्षात घ्या. अधिक वजा करत असताना मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं, बरोबर. मग दोघांच्या मध्ये आता तुम्ही रूल वापरू शकता, दोघांच्या मध्ये कोणता रूल येईल, एक्स वजा पाच छेद पाच, पाच एक एक पाच, किती आलं उत्तर तुमचं वजा एक आलं, किती आलं वजा एक आलं. आणि लास्ट एक्झाम्पल आहे, लास्ट एक्झाम्पल सोडवण्यासाठी मला हे पुसावे लागेल. पहा इथं शंभर टक्के ह्याच्यामध्ये गुणाकार आहे, परंतु गुणाकार असताना सुद्धा हे अधिक वजाने सेपरेट केलंय. ह्या दोघांची जर तुम्ही सात बेरीज केली तर शंभर टक्के एक्झाम्पल चुकेल. लक्षात येते, आपण बेरीज करायची नाहीये तिथं, लक्षात येते का. ह्या दोघांच्या मध्ये कोणता रूल असतो, गुणाकाराचा. जर तुम्हाला बॉडमास रूल माहीत नसेल तर लक्षात घ्या, तुम्ही पुढचा व्हिडिओ आपला बघून टाका, बॉडमास रूलचा असेल लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला बॉडमास रूलचे यूज शिकवले जातील. आधी तुम्ही गुणाकार करू शकत, इथला पहा आधी गुणाकाराचा आहे ना टर्म, तर गुणाकार करा, किंवा एकतर हे अधिक वजाने एक्झाम्पल सेपरेट झालेलं सेपरेट झालेलं एक्झाम्पल तिकडे घेऊन जावा. आपल्याला माहिती सेपरेट झालेलं एक्झाम्पल असेल अधिकचं तुम्ही तिकडे करून वजा करू शकता. मग इथं तुम्ही कोणती स्टेप वापरता तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. जर तुम्हाला वाटलं इथं गुणाकाराचं वापरायचं तर आतमध्ये दोन्ही संख्येला गुणा. मी इथं एकच स्टेप सांगितली तुम्हाला, ह्यातली दुसरी स्टेप मी इथं सांगतो. पहा इथं त्या टाईपमध्ये एक्झाम्पल आणतो आधी. पहा हे अधिक चार मी तिकडे नेऊन वजा करतो, तीन कंसात एक्स अधिक दोन बरोबर सात वजा चार, तीन कंसात एक्स अधिक दोन बरोबर सातातनं चार गेले तीन आलं. आता सेम ह्या स्टेपमध्ये एक्झाम्पल आलेलं आहे पहा, पण मी हे एक्झाम्पल अशा टाईपने सोडले, हे एक्झाम्पल थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सोडवतो. हे लक्षात आलं असेल पहा. इथं तुम्हाला मी सांगितलं होतं हे गुणुले पाच डायरेक्ट इकडे भागीले आणलं तरी उत्तर तेच येणार आहे. सपोज तुम्ही पहा हे एक्झाम्पल काय केलं, गुणुले आहे पा दहाला भागलं तर किती येणार उत्तर तुमचं इथं पाच भागिले दोन, दहा भागिले पाच दोन येईल. मग एक्स अधिक दिसत पहा इथं लिहितो खालच्या साईडला वरचं एक्झाम्पल एक्स अधिक तीन बरोबर किती येणार दोन, आणि अधिक तीन तिकडे गेल्यावर काय होईल तुमचा वजा होईल, वजा एक उत्तर येईल. किती येईल उत्तर तुमचं वजा एक येईल. मग त्या स्टेपमध्ये एक्झाम्पल कसं सोडवतोय पहा मी, हे अधिक तीन आहे, अधिक तीन तिकडे गेल्यावर काय होईल, सॉरी ह्या दोघांच्या मध्ये गुणाकार सिम्बॉल आहे, गुणाकार तिकडे गेल्यावर काय होईल भागाकारामध्ये जाईल, एक्स अधिक दोन बरोबर तीन भागिले तीन, भागाकारामध्ये गेलं तीन भागिले तीन म्हणजे उत्तर किती येतं एक येतं. एक्स अधिक दोन बरोबर एक, दोन तिकडे गेल्यावर काय होईल वजा होईल, एक्स बरोबर एक वजा दोन, एक्स बरोबर किती आलं तुमचं उत्तर वजा एक आलं. किती आलं वजा एक आलं, लक्षात घ्या एक्स बरोबर किती आलं वजा एक आलं. पहा पुढचं एक्झाम्पल आहे. आता पहा वर एक वर पण कंस आलाय खाली पण कंस आलाय. आता एक्झाम्पल कसं सॉल्व्ह करायचं तर आपल्याला माहिती हा सुद्धा रूल आपल्याला दिलेला आहे. जर बरोबर चिन्ह असेल, इकडं पण अपूर्णांक असेल इकडं पण अपूर्णांक असेल तर काय केलं जातो क्रॉस गुणाकार केला जातो. लक्षात घ्या काय केला जातो क्रॉस गुणाकार केला जातो. मग ह्या आठने तुम्ही ह्या ब्रॅकेटला गुणू शकता, आठ कंसात एक्स अधिक पाच बरोबर पंधरा कंसात एक्स वजा दोन. हे आत्ताच आपलं एक्झाम्पल सॉल्व्ह करून झालं होतं, लक्षात घ्या. ह्या कंसाने आतमध्ये ब्रॅकेटनी मल्टिप्लाय करायला तुम्हाला शिकवलंय, पण मल्टिप्लाय गुणाकार करत असताना एका संख्येला गुणायचं का नाही, दोन्ही संख्येला गुणलं जातं, लक्षात घ्या. मग आतमध्ये दोन्ही संख्येला गुणून आठने जर एक्सला गुणलं तर आठ एक्स येईल आणि आठा पंचे चाळीस, पंधराने एक्सला गुणलं तर पंधरा एक्स येईल आणि पंधरा दुने तीस येईल. आता एक्झाम्पलमध्ये मागाची कंडिशन आली, मी तुम्हाला सांगतो. आता आपल्याकडे आहे पहा, हे पंधरा एक्स तुम्ही इकडे आणा किंवा आठ एक्स तिकडे न्या, नेहमी संख्येकडं जरी तुम्ही इकडे लक्ष द्या, ते तिकडचं आणलं तरी उत्तर बरोबर येणार आहे, पण हे आठ एक्स जर तिकडे नेलं तर पंधरा एक्समधनं वजा केल्यानंतर ती पॉझिटिव्ह संख्या येण्याची म्हणजे अधिक धन संख्या येण्याचा संभाव्यता असते, लक्षात घ्या. पण ठीक आहे, आपण सवय लावली आहे तिकडची संख्या इकडे आणायची एक्सवाली आणि अक्ष संख्येवाली तिकडे नेऊया, चालेल, ठीक आहे. हे आठ एक्स मी जाग्यावर ठेवलं, तिकडचं पंधरा एक्स इकडे आल्यावर काय होणार आहे, वजा पंधरा एक्स होणार आहे. अख्खा आणतोय मी, ह्या दोघांच्या मध्ये गुणाकाराचा सिम्बॉल असतो, बरोबर आहे, पण कधी असतो, कधी वापरला जातो, जर मला एक्स जाग्यावर ठेवायचा असता आणि पंधरा आणायचं असतं तर वापरलं असतं, पण मी अख्खं उचलून आणले, ज्यावेळेस अख्खं उचलायचं असतं त्यावेळेस त्याच्या पुढे अधिक चिन्ह असतं, अधिकचं काय होणार आहे, वजा होणार आहे, बरोबर. शिल्लक कोण राहिलं, वजा तीस, आणि इकडचं शिल्लक अधिकचं तिकडे गेल्यावर काय होणार आहे, वजा चाळीस होणार आहे. काय होणार आहे, वजा चाळीस होणार आहे. मग आठ एक्स मधनं पंधरा एक्स गेले, किती राहिले, वजा सात एक्स, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं, बरोबर. तीस म तीस आणि हे दोन्ही वजा असले तर वजाचा पण नियम शिकवलाय, जर दोन्ही चिन्ह वजा असेल तर अधिक होतं, पण वजा बाकीमध्ये नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह दिलं जातं. मोठी संख्या वजा आहे, वजा तीस आणि चाळीस किती झालं, सत्तर. दुसरा रूल लक्षात घ्या, जर तुम्हाला माहीत नसेल तर हा एक रूल लक्षात ठेवा. जर एखाद्या एक्झाम्पलमध्ये आपण एक्सची किंमत काढत असाल आणि ती एक्सची किंमत जर वजा असेल तर ते एक चिन्ह वजा समोरच्याला तुम्ही देऊ शकता, म्हणजेच एक्स बरोबर तुम्ही वजा पाच लिहू शकता, लक्षात घ्या. दुसरं एक्झाम्पल असं आहे, जर दोन्ही साईडला एक्सला वजा आलं, एक्स इकडं पण वजा आलं आणि इकडं वजा पाच आले, दोन्ही साईडला वजा आलंय, जर दोन्ही साईडला वजा आला असेल तर लक्षात घ्या दोन्ही साईडचं वजा कॅन्सल होऊन जातं आणि शिल्लक काय राहतं, एक्स बरोबर फक्त काय राहतं, पाच. तुम्ही तिथं स्टेप डबल वापरायची गरज नाही, हे वजाच तिकडे गेल्यावर अधिक होणार आहे, वजाच इकडे आल्यावर अधिक होणार आहे, पण एका स्टेपमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही दोन्ही वजाकडे असेल वजा असेल तर वजा कॅन्सल होतं आणि एकीकडे वजा असेल तर ते समोरच्याला दिलं जातं. मग ह्या स्टेपमध्ये तुम्ही जर बघितलं तर इथं दोन्ही साईडला वजा आलेलं आहे, तर दोन्ही वजा काय होऊ शकतो तुमचं कॅन्सल झालं, सात एक्स बरोबर किती आलं, सत्तर. दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो, गुणाकाराचा असतो. एक्स बरोबर सत्तर भागिले सात किती आलं उत्तर, सात दहा सत्तर, किती आलं उत्तर, दहा आलं. किती आलं, दहा आलं. एकतर तुम्ही असं सॉल्व्ह करू शकता किंवा किंवा म्हणतोय ऑरमध्ये सांगतोय मी, इथं पहा, इथं वजा सात एक्स बरोबर वजा सत्तर आहे. एखाद्याला वाटलं की हे वजा तिकडे नेऊन अधिक करायचे, तिकडचं सत्तर इकडे वजा अधिक होईल. हा, पण जर तुम्ही ह्या दोघांच्या तुम्हाला वाटलं एक्सची किंमत काढायची तर ह्या दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो तो वापरावा लागेल. कोणता असतो? गुणाकाराचा असतो. आणि गुणाकाराचा तिकडे आल्यावर काय होणार आहे? भागाकारामध्ये जाणार आहे. मग एक्स बरोबर वजा सत्तर भागिले वजा सात, चिन्हासहित भागाकारामध्ये न्यावं लागेल. आणि दोन्ही वजा वजा काय होतात? कॅन्सल होतात. सात एक सात, सात दहा सत्तर. किती येणार आहे उत्तर तुमचं? दहा येणार आहे. म्हणजेच एक्सची किंमत किती येणार आहे तुमची? दहा येणार आहे. आता पुढचं एक्झाम्पल दिसताना मोठं दिसतंय पण अतिशय सोपं आहे, लक्षात घ्या. आता मला सांगा, हे भागिले जे आठ आहे ते सगळ्या संख्येला आहे का एका संख्येला आहे? सर्वला आहे. मग अशा एक्झाम्पलमध्ये तुम्ही भागिले तिकडे नेऊन गुणुले करू शकता किंवा आणि एकाच वेळी दुसरी स्टेप काय वापरू शकता, इथं कुठंही गुणाकाराचा सिम्बॉल नाही, इथं अधिकच अधिकचा सिम्बॉल दिलेला आहे, सगळीकडे अधिकचं चिन्ह दिलेलं आहे. मग एक्स कितीत मोजा, अधिक एक्स अधिक एक्स अधिक एक्स, किती टोटल एक्स झाले? तीन एक्स, तीन एक्स अधिक दोन आणि तीन किती झालं? पाच, भागिले आठ, एकाच वेळेस तिकडे वापरलं तरी चालेल, भागिले आठ मी ते तसंच ठेवतो, एक स्टेप वाढवून दाखवतो तुम्हाला, लक्षात घ्या. हे असं एक्झाम्पल आहे. मग भागिले तिकडे गेल्यावर काय होणार आहे? गुणुले होणार आहे. तीन एक्स अधिक पाच बरोबर ठेवलं, आठ चौक काय येणार तुमचं? बत्तीस, गुणाकार केला. मग अधिक पाच तिकडे गेल्यावर काय होईल? वजा होणार आहे. आता ही स्टेप झालेली तुम्हाला, अधिकचं काय होतं? वजा होतं. तीन एक्स बरोबर बत्तीस वजा पाच, तुम्ही डायरेक्ट पण लिहू शकता, बत्तीसमधनं पाच गेलं सत्तावीस लिहू शकता. दोघांच्या मध्ये कोणता सिम्बॉल असतो? गुणाकाराचा असतो, लक्षात घ्या. मग एक्स बरोबर दोघांची मी वजाबाकी करतो, सत्तावीस भागिले तीन, एक्सची किंमत किती आली तुमची? नऊ आली. किती आली? नऊ आली. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करून ठेवा, म्हणजे नवीन आलेल्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. धन्यवाद.